तुमचा मूल्यांक नऊ आहे का? आता तो कसा ओळखाल? जर तुमचा जन्म कुठल्याही महिन्याचा नऊ, अठरा किंवा सत्तावीस तारखेला झाला असेल तर तुमचा मूल्यांक नऊ आहे. मूल्यांक नऊ असणारे थोडे हायपर असतात, अग्रेशन त्यांच्यामध्ये जास्त असतं. सामंजस्याने घेण्यापेक्षा वादग्रस्त वातावरण निर्माण होण्याच्या शक्यता इथे जास्त असतात. परंतु तुम्हाला तुमच्या रागावर जर नियंत्रण करायचं असेल तर तुम्हाला ओम नमः शिवाय चॅन्टिंग करायचं आहे आणि सफेद चंदनचा इथे तिलक करायचा आहे दोन आयब्रोजच्या मध्ये वरती. त्याचप्रमाणे ज्यांचा मूल्यांक नऊ असतो त्यांना गोष्टी खूप उशिरा मिळतात, त्यांचं थोडं कष्टकारी जीवन असतं. तर यामुळेच तुम्हाला मंगळवारच्या दिवशी जर लाल वस्तूंचे दान करता आले तर नक्की करा. लाल वस्तूंमध्ये मसूर डाळ किंवा लाल तिखट असेही तुम्ही दान करू शकता. परंतु तुमचे दान हे खरंच ज्यांना गरज आहे अशांनाच गेले पाहिजे याची काळजी घ्यावी. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.